महाराष्ट्र शासनाच्या वतीने वस्त्र उद्योग विभाग कॉप्टिव मार्केट योजनेअंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी हा उपक्रम तेरा मार्चला सकाळी दहा वाजता घेण्यात आलाय. तर हिंगोली जिल्ह्यात सध्या स्थिती सुरू आहे. तर सेनगाव तालुक्यातील गोरेगाव इथे एक रेशन कार्ड एक साडी हा उपक्रम गोरेगावच्या सरपंच गंगूबाई कावरथे यांच्या हस्ते पार पाडण्यात आलाय. यावेळी अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत असा उपक्रम राबवण्यात आलाय. तर या अनुषंगाने गोरेगाव ग्रामपंचायत तसेच रेशन दुकानदार यांच्या वतीने गोरेगावातील पावणे तीनशे महिला लाभार्थ्यांना मोफत साड्यांचं वाटप करण्यात आलंय.
नमस्कार, आज news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र शासन शासनाच्या वतीनं विविध उपक्रम राबवत आज संपूर्ण महाराष्ट्रात रेशन दुकानामध्ये या विभागाच्या वतीनं लाभार्थ्यांना जे अंत्योदय असतील, मग काय जे दुसऱ्या काही ज्या याच्यात मोडत असतील अशा अंत्योदयच्या लाभार्थ्यांना सुद्धा आज गोरेगाव येथील रेशन दुकानात साड्याचे वाटप करण्यात आले महिलांना. आज माझ्यासोबत गोरेगावच्या प्रथम नागरिक व सरपंच गंगूबाई कावरके आहेत, त्यांना आपण विचारू की या वाट ज्या महिलांना साडी जोड्या जे जे वाटप केले नेमकं काय कसं वाटतंय आणि काय उपक्रम आहे. एवढंच.
गोरेगाव महिलाले आज साडी वाटप.
पुन्हा माझ्यासोबत गोरेगाव नगरीचे उपसरपंच विश्वनाथ कावरके साहेब आहेत. सर, आजचा ह्या ज्या साड्या वाटपाचा कार्यक्रम आहे, शासनाचा चांगला उपक्रम आहे, काय सांगू इच्छिता?
आज आमच्या गोरेगाव येथे राशन दुकानमार्फत जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे महिलांना या होळीच्या शुभमुहूर्तावर वस्त्रोद्योग विभाग महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत एक राशन कार्ड एक साडी एक साडी मोफत या योजनेअंतर्गत आमच्या गोरेगावच्या ज्या लाडक्या सरपंच आहेत गंगूबाई कावरके यांच्या हस्ते आणि सर्व ग्रामपंचायत मेंबर यांच्या हस्ते या महिलांना आज आम्ही इथं साडी वाटप केलेलं आहे.
तिकडे तिकडे पहा कॅमेऱ्याकडे.
त्याचा राहिलेल्या महिलांनी सुद्धा इथे येऊन वेळेत लाभ घ्यावा अशी ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना विनंती करण्यात येते.
आता माझ्यासोबत रवी पाटील सुद्धा आहेत, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून या योजनेबाबत नेमका या साडी वाटप करली कसा काय कार्यक्रम आहे, उत्स्फूर्त कसा.
महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ यांनी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रेशनिंग दुकान रेशनिंग दुकानामार्फत अंत्योदयामधील ज्या महिला आहेत त्या महिलांना साडी वाटप होळीच्या निमित्तानं केलेली आहे. त्याचाच उपक्रम म्हणून गोरेगाव येथील आमच्या ग्रामपंचायतच्या सरपंच यांच्या हस्ते गोरेगाव येथील जे आमची चार दुकानं आहेत, चार दुकानातर्फे जवळ लाभार्थी जवळपास अडीचशे महिलांना साडी वाटप करण्यात आली.
हा स्तुत्य कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असून गोरेगावातही नुकतीच सुरुवात करण्यात आली आहे आणि साडी वाटपामुळे महिलातही आनंदाचं वातावरण दिसून येत आहेत. माझ्यासोबत पुन्हा ग्रामपंचायत कसं वाटतं या साडी वाटपाबाबत?
काय
माझ्यासोबत ग्रामपंचायत सदस्य जगन पाटील आहेत. जगन पाटील, आज साडी वाटप कार्यक्रम आला, नेमका या वाटपाबाबत काय उत्स्फूर्तता आहे माहिती?
महाराष्ट्र शासनाच्या वतीने अन्न प्रशासन विभाग व तसंच वस्त्र उद्योग विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर जे अंत्योदय लाभार्थी आहेत आणि त्या अंत्योदय लाभार्थ्यासाठी महाराष्ट्र शासनाने गोरगरीब या जनतेसाठी, गोरगरीब लाभार्थ्यासाठी जसे की अन्न हे मोफत वाटलं जाते, त्याचप्रमाणे आनंदाचा शिधा सुद्धा मागील चार ते पाच वर्ष वाटप केलेला आहे आणि त्यानुसार समोर आता साडी वाटपाचा सुद्धा कार्यक्रम सध्याच्या मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री महाराष्ट्र शासनाच्या संपूर्ण विभागाच्या वतीने वाटपाचा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. त्याचप्रमाणे आमच्या हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे सुद्धा सर्व राशन दुकानामध्ये जे लाभार्थी आहेत, स्वस्त धान्य दुकानावरले बी पी एल लाभार्थी जे की अंत्योदयमध्ये मोडतात, गरिबीमध्ये मोडतात, त्यांना गोरेगावमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे लाभा लाभार्थी महिलांना ग्रामपंचायतच्या वतीने स्वस्त धान्य दुकानदार दुकानाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने साडी वाटपाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. म्हणा शेवटचं म्हणा.
आपण बघू शकता की अशा प्रकारच्या ह्या साड्याचे वाटप झालेले आहेत. जवळपास गोरेगावातील पावणे तीनशे लाभार्थी महिलांना या साड्याचे वाटप करण्यात येणार आहे आणि जे काही ला लाभार्थ्यांना मिळाल्या नाहीत अशा लाभार्थ्यांनी सुद्धा राशन दुकानामध्ये येऊन आपला थंब लावून जे काही या साडीचे वाटप आहे ते घेऊन जावे असं आवाहन सुद्धा राशन दुकानदार ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आलं आहे. News Marathi twenty four by seven मध्ये हिंगोलीवरून गजानन धुळधुळे.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात सातपुड्या पायथ्याशी चिचारी या आदिवासी गावात जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी पंच्याहत्तर हजार रुपयाच्या खर्चातून या पाण्याच्या टाकीचे काम मागील एक वर्षांपूर्वी चिचारी या गावात निकृष्ट दर्जाचे बांधकाम चालू असताना अचानकपणे टाकी कोसळली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. या बोगस निकृष्ट बांधकामामुळे खाली पडलेल्या टाकीचा प्रकार जो आहे तो जिल्हाभर गाजला होता. पुन्हा त्या कोसळलेल्या टाकीच्या बाजूलाच नव्याने दुसऱ्या टाकीचे बांधकाम चालू आहे. या बांधकामामध्ये माती मिश्री रेतीचा वापर केला जात असून ठेकेदार आणि संबंधित अधिकारी हे शासनाच्या नियमाप्रमाणे या पाण्याच्या टाकीचे बांधकाम व्यवस्थित करत नसल्याचं स्थानिक नागरिक पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर रोष व्यक्त करत होते. तर मागील पडलेल्या टाकीच्या कारवाईचा अहवाल गेला कुठे आणि कारवाई झाली तरी कोणावर हे कळणं कठीणच म्हणावं लागेल, कारण या ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे गावकऱ्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. गावकऱ्यांचा हा वनवास संपेल तरी केव्हा हे पाहणे खरंच महत्त्वाचं ठरेल.
नागपूरकरांनी एकत्रित येऊन आनंद आणि उत्साहाने रंगांची उधळण केली आहे. यामध्ये चिमुकले सुद्धा गाण्याच्या तालावर नाचत होते. यामध्ये मोठे सुद्धा एकत्र येऊन गाण्याच्या तालावर आणि रंगांवर आनंद घेताना दिसत आहेत. तर फोम पसरून त्यावर शॉवर आणि फुलांची उधळण करत नाचत गात आणि एकमेकांना रंग लावत नागपूरकर होळी साजरा करतायत.